आज आपण येथे कैरीचं आंबट गोड लोणचं तयार करणार आहोत. त्यासाठी येथे रसाच्या आंब्याची कैरी घेतलेली आहे. तिच्यातली कुई काढून घेऊन तिला येथे बारीक चिरून घेतल्यावर तिच्यावर मीठ आणि हळद लावून तिला 2 दिवस सावलीतच सुकू घातलेलं आहे. त्यानंतर येथे 15 ते 20 लसूण पाकळ्या, 2 चमचे मोहरी, 1 चमची बडीशॉप, 1 चमचा मेथीदाणे, अर्धा चमचा लवंग घेतलेले आहेत. तसेच लसूण आणि लवंग वगळता सर्व जिन्नस येथे खमंग भाजून घेऊन ते थंड केल्यावर मिक्सरच्या भांड्यातून ते जाडसर दळून घेतलेलं आहे. येथे आता मोहरीचं तेल घेतलेलं आहे. ते येथे गरम करून थंड केल्यावर त्याच्यातलं थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये जे जाडसर वाटण आपण येथे तयार केलं होतं ते त्यात घालून मिक्स करून घेतलेलं आहे. लवंग, मीठ, हळद, मिरची पावडर आणि जे तेलात आपण वाटण घातलं होतं ते घालून ते सर्व व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्याला एका बरणीत काढून घेतलेलं आहे आणि त्या बरणीत वरून परत मिरची पावडर घातलेली आहे आणि त्या कैऱ्या अर्ध्या बुडतील एवढं मोहरीचं तेल गरम करून थंड करून त्यात घालून दिलेलं आहे. अशा प्रकारे येथे आपलं कैरीचं आंबट गोड कुरकुरीत लोणचं तयार झालं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी लिंकवर जावे. Thank you.